नमस्कार मित्रांनो, तुमच्या भावाने नवीन यूट्यूब चॅनल चालू केलेला आहे आणि हा माझ्या चॅनलवरचा पहिलाच ब्लॉग आहे. आणि आम्ही चाललोय कळसुबाईला. कळसुबाईला दिवसात कोणी पण जातं, तुमच्या भावाने काहीतरी वेगळं करायचं ठरवलंय. तर आम्ही चाललोय संध्याकाळी. आता वाजलेले एक वाजून नऊ मिनटं झाले संध्याकाळचे. आम्ही निघालोय आता आणि माझ्यासोबत आहे शुभम, संकेत. आणि आता पंपावरती आहे. त्या गाडीत पंप पेट्रोल टाकलंय आणि बाटलीमध्ये पण घेतलंय. आणि आमच्यासोबत आहे कोको. तर चला निघूया आता, भेटू तुम्हाला पुढे. आता आम्ही निघालोय, चला जाऊया आता. बसा रे बसा पटकन. बसले का? चला जाऊया आता कळसुबाईला. तर आता आपण नाशिकमध्ये एंट्री करतोय. हे नाशिकची पहचान महिंद्राची कमान दिसते का तुम्हाला? थांबा एक मिनिट, स्पीड ब्रेकर आला. तरी आहे नाशिकची कमान, सर्वात फेमस महिंद्राची. आणि आता आपण नाशिकमध्ये एंट्री केली आहे. संकेतभाई आणि शुभमभाईची क्रिकेटवर चर्चा चालू आहे. त्या दोघांना तेच सुचत राहते काय क्रिकेटच, बाकी त्यांना काहीच घेत नाही कोणाची. मला थोडी सर्दी झाली आहे, चालूच राहते. आता पावसाचा टायमिंग आहे आणि सर्दी नाही होणार कोणाला असं होत नाही. पावसात होतच राहते, मला तर कंटिन्यूच राहते, तसं काही नाही. पावसात आहे, उन्हाळा असो किंवा हिवाळा असो, सर्दी चालूच राहते.
ए भाऊ, एवढं संध्याकाळचे कुठं फिरतोय? तर झोप पण नाही लागत, संध्याकाळची पण फिरतच राहते. ए मॅप मॅप कोण लावणार आहे? हा कोण? नीट सांगा बर का, पण मॅप अजून नको, इथून पुढून लागल अजून नाही एवढं. हा अरे हा, पण तरी पण एकदा बॅकअपला लावून घे ना. हा संध्याकाळचे बंदच राहते ना, संध्याकाळचे काल सिग्नल चालू राहील.
चार्जिंग वर असेल ना ते?
काय <laughs> मला नाही माहिती भाऊ, मी काय कामाला आहे का तिथे? चार्जिंग वर आहे कशावर आहे? चार्जिंग थोडी राहणार आहे. एका दिवस अंडरग्राऊंड वायरी असतील त्याच्यावाल्या. चार्जिंग एवढं वेळ टिकणार आहे का त्याला? का सोलर प्लेट आहे का एवढं वेळ टिकायला? हम्म. किती शांतता आहे नाशिक मध्ये, किती शांतता आहे. ए शुभ्या, चहाच दिसलं पाय सांगितलं कुठं आता कुठं भेटतो का नाही? इथं भेटला तर इथं पिऊन घेऊ आता. कोण तो आला तर अंगावरती आता पाच पाहिला कसा होता? चला म्हणताय घरी वय. ते पाऊस, अरे बापरे, ओ my God, इकडं तर भाई पाऊस चालू झालाय डायरेक्ट. हायला तिकडं पाऊस नाही लागला, नाही तर पाऊस चालला होता जोरात. आता रे हा आता कांड झाला आता मोठा. हायला इकडंच कशाला पाऊस लागला, पुढे गेल्यावर पाऊस लागला असता चालला असतं ना कळसुबाई इकडं. अजून तर नाशिक मधून निघालो नाही, इकडंच पाऊस चालू झाला. इकडे एवढा नाही, तिथं थोडं चालू होतं चांगलं, इथं काही नाही एवढं.
काय रे पाय बर काय बाय शुभे, नंतर जर टर्न बिन आला आणि तू जर म्हटला इथून टर्न होता मग तुला दाखवेल मी. आता काही नाही, राहू दे ना लावेल, एवढं काय अडचण तुला मॅपनी. अरे असं इथं आता इथंच काय म्हणते रेंज राहणार आहे, पुढे गेल्यावरती रेंज राहते का नाही? जवळ दिसतंय तवर राहू दे ना चालू. आहे ना पॉवर बँक पण आहे ना सोबत, एवढं काय. अजून दोन मोबाईल आहे मॅप लावायला.
खरंच खरंच करू राहिला.
अरे बस का भाई म्हणजे. अरे इथं तर रेल्वेचा रोल लागलाय.
पंजा आहे ना, पायाचा पंजा असा टेकून धरताय ना, असं वर केलाय ना, हाड बोटाचं हाड
हा, अजून रेल्वे तर काय आलेली नाहीये.
त्याला डायरेक्ट अशी कळ लागू राहिली.
आयला आता किती वेळ लागेल रेल्वे यायला? नाही वाटत गाडी, नाही वाटत गाडी पण उघड राहिली का? आपल्याशिवाय कोणीच नाही चायला. पहिल्यांदाच झालं.
हा? हा?
वाघ वाघ अर्जुन वाघ च्या गावात रेकॉर्ड. हा रेकॉर्ड रेकॉर्ड केलाय ना भाई. चायला माग लागले ते. संख्या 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 हा? संख्या टोपी यूज करायला त्या लाड हड हड. अरे बाप म्हटलं आता धरलं कोणाला तरी एखाद्याला तरी. खतरनाक खतरनाक. म्हणलं संध्याकाळचं अवघडच काम आहे एकदम. ते शिवाय बरोबर चाललं ना, टर्न नाही ना इथून कुठं? अजून किती किलोमीटर नंतर टर्न आहे डायरेक्ट?
आता आहे ना, आता अर्धा किलो.
अर्ध्या. हा हा. अरे टर्न किती लांब आहे इथून टर्न? वरती किलोमीटर असेल बाय. हा मग असं सांग ना मग बावळाटे, तुला ते विचार राहिलं मी वरती किती किलोमीटर आहे अजून टर्न मारायला. तर थांबलोय आम्ही. कुठं थांबलोय रे आपण? हम्म? कोणतं गाव आहे?
गावाचं नाव त्याचं नाव काय आहे? पडघा शिर्डी रोड.
हा का, पडगाव शिर्डी रोड. कुठं आलोय काय माहिती. शुभमभाई काय स्वेटर घालून घेते का? थंडी वाजू राहिली. संकेत, हे संकेत <laughs> काय एक डान्स करून दाखव.
अरे बाप, स्पीड ब्रेकर आहे, मजा येते. ते कोण आहे संध्याकाळच्या एवढ्या तिकडे राहील? हा हा, तेच ना, एवढं संध्याकाळची एक ट्रेन राहायची. ॲम्ब्युलन्स ॲम्ब्युलन्स चालली बाय, किती जोरात चालली पाहिजे एकदा. बाय लाईट बघ किती जोरात चालला तिथं, म्हणजे किती जोरात ती गाडी. हा हा, पण इकडं पाऊस नाही, तिकडं पाऊस चालू होता, इकडं काहीच पाऊस नाही आता. चाळीस स्पीड लिमिट यायचं. माझी गाडी आहे चाळीसनेच कंप्लीट एकदम. नाही अरे, लाईटच लय भारी आहे, एक नंबर. रिफ्लेक्शन लाईटच एक नंबर आहे. असं चमकताना एकदम भारी दिसतं ते चमकल्यावरती. ए, तू काय सर्च केलं शिब्या? ट्रेक ट्रेक टाकलाय ना? हा तेच मग. हा हा तेच मग, ट्रेक टाकल्यावर काही टेन्शन नाही, मग गाडी खाली लावा लागेल नाही, नाही तर पीक टाकल्यावरती वांदे होतील परत, जास्त गाड्या राहील. हा त्याला परत का बापरे, खूप मोठे आहे. झाले कंट्रोल, झाले कंट्रोल. एकदम सुनाटा, एकदम सुन्न, काही दिसत नाही, एकदम सुन पडलेलं आहे सगळे डायरेक्टली. संध्याकाळी कोण राहणार आहे असं पण आता. जे खूप बाहेरून आले राहत्या ते दिसतंय जवळ जवळ थोडी फिरणार इकडं. बाकीच्यांना किती मस्त आहे, इथल्या इथंच जवळच जवळ गावाजवळ एकदम कळसुबाई ना, आम्हाला एवढ्या लांबून यावं लागतं.
मग पाऊस चालू झाला. पाऊस पाऊस चालू जोरात ना, बारीक बारीकच चालू आहे. मला वाटलं स्पीड ब्रेकर. आता घाट लागला बाय, आता थोडा घाट लागला बाय. आता वरती चाललोय थोडा आपण. हा हे बघ, गा- इकडे घर खाली दिसतंय. आता थोडं उंचीवर चाललंय तर वाटतंय घाट आले. अरे बापरे, फर्स्ट टाइम आलोय, फर्स्ट टाइम. याच्या आधी खूप फिरलेलो आहे, पण म्हणजे असं वाटलं नाही की ब्लॉग बनवा. याच्या आधी ब्लॉग बघितले आहे मी दुसऱ्यांच्या बद्दल आलेले, हिंमतच होत नाही की ब्लॉग बनवायची. म्हणजे आपण कसं काय बोलू, काय बोलू, तिथं काय काय म्हटलं आता लोकांचा काय विचार करायचा, जे असं मनाने घेऊन टाकायचं. म्हटलं बघू आता पण ब्लॉग बनवू. हा नाही एवढं नाही दिसत आहे.
नीट बघ.
हा
आता ते डोंगर वाटत, ते डोंगर वाटतं मला तर.
पण म्हटलं मग या इकडे करू हिंमत. आणि तुमचा जर प्रेम भेटला, सपोर्ट भेटला तर अजून ब्लॉग करू आपण. व्हिडिओ फिरायला लावू. तसं मी करणारच आहे, फिरणारच आहे. अजून फिरू. तुमचा सपोर्ट, तुमच्या प्रेमामुळे तर अजून आपली अजून इच्छा होईल जायची कुठं तरी बाहेर. असंच काहीतरी ॲडव्हेंचरस. नाईटला तर इच्छा वेगळी आहे, पण आम्ही कितीच जण आहे. बाकीच्या मित्रांना पण विचारलं होतं, ते बोलले काही इच्छा घेत नाही, बोलले काय बोलले एवढं संध्याकाळी कुठं. आमचं कसं आम्ही ठरवलेलं होतं की आम्हाला काही कुठं जायचं तर नाईटलाच जायचं. भाऊ अजून किती राहिला?
अजून एक किलोमीटर.
अजून एक किलोमीटर. काय टाकलंय? ट्रेक टाकलंय ना तू?
इकडं मरी माता मंदिर येतं येईल भाऊ पुढं, एक किलोमीटर सात आहे.
हा का?
हा.
घोटी पोलीस स्टेशन.
नाही.
हम्म काय रे, पोलीस स्टेशनचा बोर्ड. काही अपघात झाला तर ते नंबर दिलेला आहे, त्याच्यावर फोन कर असं. काय रे यार, पागल आहे का रे शिबे तू?
पागलचा काय विषय त्याच्यात?
गाडी माझी.
एवढे लेट सांगितलं का?
अरे त्या अंधारात तो रोड बघ कसा आहे.
अरे मग तुला दिसतंय ना त्याच्यामध्ये.
त्याच्यात दिसत नाही का तुला कुठं टर्न मारायचं काय?
हे मंदिर मंदिर बघ किती छोटं आहे डायरेक्ट पत्र्याचं हे.
बरोबर चाललोय ना?
हा बरोबर आहे, पण मी ट्रेक टाकले बरं का.
अरे पागल, ट्रेकने जायचं ना आपल्याला. तू काय कळसुबाई डायरेक्ट काय पीकवरती जाणार आहे काय इथूनच?
ते जायचं आपल्या गावात.
<laughs> जात असेल टाकलीच असती मग. अरे पण पाऊस चालू झाला परत, कांदा एकदम पाऊस न पहिले तुला डाऊट वाटलं. लाईट आहे वाटतं वरती रे. हा
काही दुकाना बिकाना
हा ते पण असू शकतं दुकानांच्या लाईटी.
इथं पाय ना, डायरेक्ट घर बसलेलं आहे अरे.
मग
असं म्हणजे
ए, इथून कसं आहे? पटकन पाय खालून आहे ना? नक्की ना?
हे असं
निघून.
प्लेस.
कळसुबाईला जायचंय का?
हम्म काय म्हणताय?
कळसुबाईला जायचंय.
हा, कळसुबाईला. इथून कुठं जायचं?
तिथं गाडी पार्किंग करा तिथं
हा
हॉटेलमध्ये तिथं पार्किंग करा.
हा हा का इथं पार्किंग करू खाली? हा
पैसे घेतलं,
हा
पैसे घेतले.
ते नाही माहिती हो. आयला पण पावसाची इकडं गाडी राहील का सेफ? इथं लावू का? करे फायनली आम्ही कळसुबाईला पोचलोय. नऊ चाळीस झाले आता. तर ट्रेकला सुरुवात करतोय आम्ही. संकेतभाई लाईटीत जुगाड करताना, शुभमभाई कोको केली पार्क इथं. पन्नास रुपये पार्किंग चार्जेस लागले. तर पावती बॅगेत ठेवलेली, नंतर दाखवेल आता. तर चला जाऊया आता.